विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, ज्ञानोबा माऊली तुकारामचा गजर. चिक्कलगी भुयारी मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींना न्याय मिळवून देणारे हरिभक्त तुकाराम बाबा महाराज यांच्या दिव्य सान्निध्यात चैत्रवारीत प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चिक्कलगी भुयार ते पंढरपूर पायी दिंडीने सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. राष्ट्रीय संत गाडगेबाबा वैराग्य संपन्न श्री संत बागडेबाबा यांच्या पावलावर पाऊल ठेवत समाजकार्यातून आपली वेगळी ओळख निर्माण करणारे तुकाराम बाबा महाराज यांनी 2017मध्ये चैत्रवारीला पायी दिंडी सुरू केली. 4 एप्रिलला चिक्कलगी भुयारी मठापासून निघालेली पायी दिंडी जाल्याळ गुंजेगाव मार्गे सोमवारी रात्री पंढरपूरमध्ये आली. या दिंडीत श्री संत सयाजी बागडेबाबा यांच्या 15 लाखाच्या सागवानी रथाने सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. आकर्षक सजवलेल्या या रथात पालखी होती. शांतीलाल चव्हाण या भाविकाने श्री 1.25 किलो चांदीच्या पादुका अर्पण केल्या. मंगळवारी सकाळी बागडेबाबांच्या रथाची नगर प्रदक्षिणा सुरू झाली आणि या नगर प्रदक्षिणेत हजारो भाविक विठू नामाचा गजर करत सहभागी झाले होते. पालखीतील चांदीच्या पादुकांना चंद्रभागा नदी स्नान घालण्यात आले. यावेळी हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांच्यासह हजारो भाविक या शिस्तबद्ध दिंडीत सहभागी झाले होते. दिंडी यशस्वी करण्यासाठी हरिभक्त परायण अमृत पाटील महाराज, शांतीलाल चव्हाण, नितीन पाटील, दामाजी माळी आदींनी परिश्रम घेतले होते. Bureau report, SBN Marathi, Jat.